घटना कितीही दुर्दैवी असो, जसं ajitpawar यांचं अपघाती निधन, परंतु प्रत्यक्षामध्ये जो राजकीय चित्रपट सदैव चालू असतो त्याला दी एंड कधीच नसतो. आता दोन राष्ट्रवादींचं विलिनीकरण होणार का वगैरे ते सगळे प्रश्न प्रलंबित आहेत. पण मुख्यमंत्री devendrafadnvis आणि भारतीय जनता पार्टीने हे दोन्ही पक्ष एकत्र येऊ नयेत म्हणून गेम खेळला. त्या नादामध्ये त्यांनी 3 दिवस आटोपतात दुखवट्याचे, तर लगेच सुनेत्रा वहिनींना शपथविधी करायला भाग पाडला. म्हणून सगळीकडे टीका होत आहे, अनेक प्रकारची टीका होत आहे. म्हणजे हा अपघात आहे की घातपात आहे याच्यापासून तर कोणी कट रचला, अगदी पटेल, तटकरे, पार्थ पवार पासून म्हणजे अनेक नावं घेतले जातात. गलिच्छ राजकारण होत आहे, त्याचा आपण धावता आढावा घेणार तर आहोतच, पण त्याचबरोबर महत्वाचं म्हणजे तुम्ही जी टॅग लाईन वाचली आणि हा व्हिडिओ पाहायला सुरुवात केली तर eknathshinde यांनी आता devendrafadnvis आणि भारतीय जनता पार्टीचे स्वबळाचे जे काही नारे आहेत, तो जो काही पोपट आहे तो मारायला सुरुवात केलेली आहे. या क्षणी निमित्त अगदी सुरुवातीला सांगितलं तेच, आणि त्याविषयी आपण थेट चर्चा करणार आहोत, विश्लेषण करणार आहोत. दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. तटस्थ भूमिकेतून स्वतंत्र पत्रकारिता म्हणून आपण चर्चा करत असतो, तेव्हा विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचं बटन दाबावं, जेणेकरून सगळे व्हिडिओ आपल्याला पाहता येतील. हे बघा, शरद पवारांना बाजूला करायचं आहे, त्यांचं महत्व कमी करायचं आहे, त्यांचा वरद हस्त आता आपल्याला पुढच्या राजकारणासाठी फार उपयोगाचा नाही. पुढे 3-3.5 वर्ष निवडणुका नाही, मग मंत्रीपद वगैरे काय जे लागेल ते आपल्याच राष्ट्रवादी काँग्रेसला मिळालं पाहिजे. आपल्याकडे घड्याळ चिन्ह आहे, सर्वोच्च न्यायालयाचा निकाल येईल तेव्हा बघू. आत्ता मात्र आपण हे केलं पाहिजे, केंद्रामध्ये मंत्रीपद मिळवलं पाहिजे. म्हणून तटकरे आणि पटेल यांच्यामध्ये जरी वाद असला तरी त्यांचं ते सुरू, chhaganbhujbal, धनंजय मुंडेंचंही तेच. असं असताना त्यांना अतिशय साथ कुणी दिलेली आहे, प्रभाव दबाव हा कुणाचा आहे, तर तो मुख्यमंत्री devendrafadnvis आणि भारतीय जनता पार्टीचा आहे. आणि मला विचारलं पाहिजे, आम्हाला विचारलं पाहिजे, इथपासून थेट विधानं झालेले आहेत. आता महाराष्ट्रामध्ये टीकेचा विषय कोणता ठरलेला आहे? सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री करणं किंवा त्यांना लवकरच राष्ट्रीय अध्यक्षपद देणं पक्षाचं, याच्यावर टीका होत नाही. टीका होत आहे ती घाईघाईने केले आणि मग ती टीका अनेक जण करत आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने जर कोणी आता या क्षणाला पुढे असेल तर विरोधक नाहीत, सत्तेमधले, महायुतीमधले, आणि ते अर्थातच eknathshinde. म्हणजे राष्ट्रवादी बरोबर ज्या वेळेला आम्ही बसतो, बाहेर आले की आम्हाला उलटी झाल्यासारखं वाटतं, असं जे सावंत म्हणाले होते, तानाजी सावंत. आणि ajitpawar अर्थमंत्री आम्हाला त्या ठाकरे सरकारच्या काळातही निधी दिला नाही आणि आता देखील देणार नाहीत, त्याच्यामुळे हे कशाला आमच्या माथी मारण्यात आलं, अशा प्रकारचा सूर आत्ता आत्तापर्यंत होता. ajitpawar जाण्याचं दुःख प्रत्येकाला स्वाभाविकपणे माणूस म्हणून 100% झालेलं आहे, ते होणारच आणि ते आहेच आहे. परंतु त्यानंतर जे काही राजकारण होत आहे, म्हणजे बघा रामदास कदम कशा पद्धतीने बोलतात, कोकणातले नेते शिवसेनेचे जाहीरपणे कसं बोलतात, व्यासपीठावर कसं बोलतात की अगदी uddhavthackray यांनी काय केलं, shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या पार्थिवाचे हाल केले असं म्हणण्यापर्यंत हे बोलले. आता ते रामदास कदम बोलते झाले, ते म्हणाले की सुनील तटकरे हा गलिच्छ राजकारणी आहे, शरद पवारांना ज्यांच्यामुळे मोठा झाला आता तो त्यांच्याच विरोधात राजकारण करतोय, असे ते एकेरी भाषा वापरून त्यांनी खरपूस समाचार घेतला. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे ते आता काय ज्येष्ठ नेते, त्यांचे सुपुत्र योगेश कदम हे सरकारमध्ये गृहराज्यमंत्री आहेत. मग आम्ही लोकसभेला तटकरेंना मदत केली, 80,000ची लीड दिली, परंतु आमच्या योगेशला पाडण्याचा प्रयत्न सुनील तटकरेंनी केला होता, हे सांगायला रामदास कदम विसरले नाही. आणि मग ते सुनेत्रा पवार यांचा घाईघाईत शपथविधी केला, याच्यावर ते त्यांनी तोंडसुख घेतलं. दुसरे संजय शिरसाट, त्यांनी तात्काळ प्रतिक्रिया दिली शपथविधीनंतर की बघा खुर्चीसाठी कसं होतंय ते अतिशय दुर्दैवाचं, ते बघवत नाही, कशा प्रकारचं ते राजकारण आहे. ते तेव्हाही बोलले 31 तारखेला, आत्ताही ते बोलत आहेत.
दुसरे दादा भुसे, त्यांनी तर ते एक्सवर पोस्ट करून टाकले की किती घाईघाईत केलेलं आहे, हे कोणतं राजकारण आहे वगैरे असं त्यांनी खेद व्यक्त केला. प्रताप सरनाईक ते बोलले, उदय सामंत हे देखील बोलले. अतिशय मांडणी अतिशय व्यवस्थित करतात, त्यांची शब्दरचना अतिशय म्हणजे काना मात्रा न चुकता आणि परिपक्व नेता कसा बोलू शकतो तर ते उदय सामंत. मराठी भाषेवर त्यांचं विशेष प्रेम, मराठी भाषा मंत्री. आता ते काय म्हणाले की बघा, सुनेत्रा वहिनींना जो शपथविधी म्हणजे त्यांचा जो केलेला आहे त्याच्याबद्दल आमचं काही म्हणजे त्यांना तो नेम करायलाच पाहिजे होतं. अजितदादा गेल्याचं दुःख आम्हाला देखील आहे, परंतु ज्या पद्धतीने केलंय आणि मग सोशल मीडियामध्ये खाली ज्या प्रतिक्रिया लोकांच्या आलेल्या आहेत त्या वाचल्या तर अतिशय वाईट वाटतं की घाई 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 का केली, घाई का केली, असं ते सगळं आहे. मग ज्या वेळेला मुख्यमंत्री devendrafadnvis असं म्हणतात की मी सभा घेणार नाही, त्याप्रमाणे त्यांनी सभा घेतल्या नाही. 12 जिल्हा परिषदांच्या निवडणुका, 22 सभा होत्या, त्या घेतल्या नाहीत. eknathshinde मात्र दौऱ्यावर निघाले आणि ते ठिकठिकाणी सभा त्यांनी घेतल्या. अजितदादांचं आणि त्यांचे संबंध याच्याविषयी ते बोलले, बाकीचं जे बोलले ते बाकीचे ते नेते बोलत राहिले. आता हे सगळं काय, हे जे मी आपण सुरुवातीला म्हटलोय किंवा की स्वबळाचा जो पोपट आहे तो मारलेला एकनाथ शिंदेंनी. आता बघा, सुनेत्रा पवार यांना यांचं एकूण राजकीय अनुभव हा सगळा लक्षात घेता त्या कोणत्या पद्धतीने सरकारमध्ये राहतील, एक तर आपण त्यांना अर्थमंत्री केलेलंच नाही कारण त्यांना अनुभवच नाही. मग आता पुढचे सगळे जे आहेत निर्णय ते आपण घेणार आहोत, हे माहिती भारतीय जनता पार्टीला, devendrafadnvis यांना. मग आता मात्र काय आहे, जे स्वबळाची जी टिमकी वाजवण्यात आली होती या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आधी, आणि जिथं आमचं जमेल तिथं मैत्रीपूर्ण लढती करू, मग स्वबळावर लढू, इतकं लढू की बस. मग गणेश नाईक जे बरसले एकनाथ शिंदेवर, आजही बरसत आहेत, काय टांगा पलटी घोडे फरार वगैरे जेल वगैरे ते सगळं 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 हिशोब काढतात, आजही काढतात.
मग आता हे स्वबळ जे तुम्ही बोलला होता आणि केंद्रीय गृहमंत्री amitshah यांनी तर जाहीर सांगितलं, अब दो पैसा की जरूरत नहीं है, हमें रोज इलेक्शन लढना है वगैरे वगैरे ते सांगितलं. इकडं लगेच आज्ञेचं पालन सुरू झालं. पण ज्या वेळेला eknathshinde यांनी दिल्लीला जाऊन तक्रार केली, मग ते ताबडतोब ते महापालिका काही मोजक्यामध्ये ते झालं समेट आणि ते झालेलं आहे, ते काही पुन्हा सांगायची गरज नाही. पण आता हे जे आहे, आत्ताची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये आता राष्ट्रवादी काँग्रेस ही शरद पवार यांच्या ताब्यात जाऊ नये म्हणून जे केलं गेलं तसं न म्हणता वेगळ्या पद्धतीने ते म्हटलं जात आहे. मग आता काय होणार आहे? devendrafadnvis असो किंवा एकूणच भारतीय जनता पार्टी असो की तात्काळ आता पुढील आता 2029 डोळ्यासमोर ठेवू, भले नंतर शेवटी शेवटी सगळ्यांचाच कार्यक्रम करायला लागतील, पण एकदम असं बाहेर जा. आता तुम्ही आमची फाईल पुरंदर उपसा जलसिंचनची फाईल तुमच्याकडे आहे का, अनेक फाईली आहेत का तुमच्या, असं ते विचारायला ते दादा नाही येत आता. किंवा 70,000 कोटी रुपयांचा सिंचन घोटाळा आम्ही आरोप केला होता, ते आता कोर्टात आहे, आम्ही असं नाही आहे. कालचा जो प्रसंग घडलेला आहे पार्थ पवार यांच्या संदर्भात मुंढवा प्रकरणी, की बातमी आली आधी, त्याच्यावर आम्ही विश्लेषक सगळे बोलून मोकळे झालो. मग नंतर चंद्रशेखर बावनकुळे पुन्हा आले प्रसार माध्यमांसमोर, त्यांनी सांगितलं की पार्थ पवार यांना काही क्लीन चिट देण्यात आलेली नाही, अजून तो अहवालच तयार नाही विकास खारगे समितीचा वगैरे वगैरे, ते त्यांनी सगळं सांगितलं. आता ज्या वेळेला eknathshinde यांच्या शिवसेनेच्या संदर्भात मध्ये सर्वोच्च न्यायालय काय निकाल द्यायचं ते देईल, पण eknathshinde त्याच्यानंतर भाजपमध्ये आले तरी त्रास आहे. आत्ता ते आहेत आणि स्वबळाचे आपण जसं बोलायला लागलो की पठ्ठ्या हा हेलिकॉप्टर घेऊन निघाले, सभावर सभा वगैरे त्यांच्या जोरदार झाल्या. त्यांनी 2 क्रमांकांचा तो पक्ष ठरलेला आहे. भले तुम्ही युती करा नका करू, आम्ही करतोय. निवडणूक जिंकायची कसं याचं तंत्र eknathshinde यांना अवगत झालेलं आहे. मग आता ते ज्या पद्धतीने करत आहेत, म्हणजे जसं बघा मनोज जरांगे पाटील यांचं मराठा आंदोलन जसं शिगेला पोहोचलं त्यावेळेला eknathshinde आणि शरद पवार हे दोघं मिळून ते आंदोलन सांभाळत आहेत वगैरे वगैरे असं सगळं फडणवीस ब्रिगेड जाहीरपणे बोलत होती.
आता परिस्थिती काय आलेली आज, पुन्हा शरद पवारांना अनुकूल गोष्टी होतील त्या पद्धतीने बोललं जात आहे. तटकरे, पटेल यांना टार्गेट केलं जात आहे. ते बघा कसं कसं केलेलं आहे, हे सगळं होत आहे. आणि याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष जो राजकीय ताण आहे, राजकीय ताप आहे, तो कुणाला होणार आहे? तो मुख्यमंत्री devendrafadnvis यांना होणार. आता तुम्ही सुनेत्रा पवार यांना जसं डिक्टेशन देणार तसं आम्हाला तुम्ही देऊ शकणार नाही, कारण की आता mumbai महानगरपालिकेमध्ये आम्ही आमचा थोडासा हट्ट जो आहे आम्ही एक पाऊल मागे घेतलेला आहे. आता सरकारमध्ये तुम्ही तिकडचं अर्थ खातं स्वतःकडे घेऊन टाकलेलं आहे. आमचे नगर विकास खात्याचे जे अधिकार गोठवलेले आहेत ते जरा सैल करावे लागणार आहेत. MMRDA क्षेत्रामध्ये जे काही निर्णय आहेत ते दोघांनी मिळून घ्यावे लागणार आहेत. हे सगळं करावं लागणार आहे. मग म्हणून याच्यामध्ये जे काही राजकारण जे होत आहे ते अशा पद्धतीने होत आहे. आणि मग आता तुम्ही लगेचच येणाऱ्या विधानसभा लोकसभा लक्षात घेऊन आमचे पंख छाटायला निघाल तर आम्ही आतापासून तुम्हाला नडायला सुरुवात केलेली आहे या पद्धतीने, आणि ते सगळं महाराष्ट्र पाहतोय. आता हे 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 का सांगितलं आधी की संजय राऊत, विजय वडेट्टीवार हे बोललेले आहेत की ते काय झालेलं आहे, घातपात कसा झालेला आहे, भारतीय जनता पार्टीला काही भीती होती का, ती पुरंदर फाईल किंवा इतर फायली त्या काय झालेलं आहे, ते कागदपत्र कसे जळाले नाही, मृतदेह कसं हे झालं, हे सगळं बोललं जात आहे. बरं, ते राज्यसभेत प्रश्न विचारतात त्या संजय राऊत, त्यांनी ते केलेलं आहे. विजय वडेट्टीवार म्हटले की ते बरोबर आहे तो प्रश्न. अंजली दमानिया तर त्याच्या पुढे जाऊन बोललेलं आहे की तटकरे वगैरे हे पार वगैरे असं काही झालेलं आहे का, यांनी काही कट अमुक केलेलं आहे का, ते झालेलं आहे. आज बजरंग बाप्पा सोनवणे जे beed च्या अजित पवारच्या दौऱ्यानंतर त्यांच्या हेलिकॉप्टरमध्ये बसून उडाले होते, आज त्यांनी 35-40 मिनिटं पत्रकार परिषद घेतली. त्यांनी सांगितलं की तिथं काही बॉम्ब ठेवला होता का विमानामध्ये, अशी मला शंका येते. मी काय त्यातला तज्ज्ञ नाही, परंतु असं मला वाटतंय, असं बोलून ते मोकळे झाले. अमोल मिटकरी बोलले, रुपाली ठोंबरे बोललेले आहेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या. आधी 6 जण होते असं प्रसिद्ध झालं, नंतर 5च जण, मग तो सरपंच बोलला, अमुक झाला, अशा अनेक गोष्टी सगळ्या आपण पाहतोय की काय चर्चा चालू आहे. अगदी chhaganbhujbal सुद्धा nashikमध्ये बोलले की ते विमान असं असं होतं, ते तसं तसं झालं, ते कसं झालं. प्रत्यक्षात स्वतः शरद पवार यांनी ज्या वेळेला ममता बॅनर्जी तात्काळ बोलत्या झाल्या की याची सुप्रीम कोर्टाच्या कडून चौकशी झाली पाहिजे या अपघाताची, त्यावेळेला शरद पवारांनी तात्काळ विधान केलं की हा घातपात किंवा असं काही नाहीये, याच्यावर राजकारण करू नये असं त्यांनी सांगितलं. पंतप्रधान narendramodi यांनी सुनेत्रा वहिनींना फोन करून त्यांचं दुःख समजावून त्यांना धीर दिला. त्याचबरोबर हे जे काही यंत्रणा आहेत AAIB म्हणजे एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरो यांच्याकडून चौकशी सुरू झालेली आहे. त्याच्या पूर्वी जे director of general civil aviation त्यांनी चौकशी केली. त्यांनी सांगितले आम्ही चौकशी करतोय, रीतसर करावी लागणार आहे. आता तो मूळ ऑरेंज कलर असतो परंतु त्याला ब्लॅक बॉक्स म्हटलं जातं. मग फ्लाईटचा एकूण डेटा काय, कॉकपीटमध्ये नेमकं काय बोलणं झालेलं आहे, हे सगळं जे रेकॉर्ड होतं त्याचा अजून रिपोर्ट यायचा आहे. काही तज्ज्ञ सांगतात की त्याला वर्ष वर्षभर लागू शकतो, कारण घटना एवढी गंभीर आहे, इतके विमानाचे हे झालेले, त्याचे फॉरेन्सिक वगैरे खूप मोठी प्रोसेस आहे, त्याला तेवढा वेळ लागू शकतो. परंतु महासंचालक विमान खात्याचे त्यांनी खुलासा करून टाकलेला आहे की आम्ही ह्या सगळ्याची चौकशी लवकरात लवकर कशी होईल वगैरे ते बघतोय, याच्यामध्ये घातपात नाही, हा अपघात आहे वगैरे ते त्यांनी सांगितलं. आता तो मेडे कॉल का नाहीये की हेल्प हेल्प म्हणून जे सांगितलं जातं तसं त्याच्यामुळे तो घातपात नाही हे सिद्ध होतं वगैरे अशा अनेक गोष्टी सांगितल्या. याच्यामध्ये तांत्रिक वगैरे बऱ्याच गोष्टी. राज्य सरकारने काय केलेलं आहे, CIDची चौकशी लावलेली. आता ते अविनाश घोलवट जे अजित पवारांचे जे खाजगी सचिव त्यांची चौकशी, म्हणजे ते सगळे माहिती गोळा केली जाते आणि याचं राजकारण करू नये असं मुख्यमंत्री devendrafadnvis यांनी म्हटलेलं आहे. मग हे असं जरी सगळं असलं तरी महायुतीतला एक जबाबदार पक्ष shivsena, जो नॅचरल पार्टनर आहे भारतीय जनता पार्टीचा, तोही बोलतोय, विरोधक तर बोलतात आहे, स्वपक्षातील म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमधले लोक देखील बोलतात आहे. म्हणजे ज्याला त्याला आहे ना आपण काय आहोत हे दाखवायचं आहे, काय वाईट आहे, काय चांगलं आहे, माणुसकी कुठं वगैरे हे सगळं दाखवण्याच्या नादामध्ये हे जे काही वास्तवातला जो राजकीय चित्रपट आहे याला अंत नाही, हे सगळेजण मिळून दाखवत आहे एवढंच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.